जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे.
कोरची येथे भाजपाची तालुका विस्तारक कार्यकारिणी बैठक संपन्न. कोरची येथील मोरेश्वर महाविद्यालयात रविवारी दहा ऑगस्ट रोजी भाजपाची तालुका विस्तारक कार्यकारिणी बैठक पार पडली. या बैठकीला आरमोरी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार कृष्णाजी गजबे यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत माजी आमदार कृष्णा गजबे यांच्या हस्ते भाजपाच्या नवनियुक्त तालुका कार्यकारिणीतील पदाधिकारी आणि सदस्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. आदिवासी समाजाच्या हक्कासाठी कटिबद्ध आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आमदार रामदासजी मसराम यांची ग्वाही. आरमोरी येथे ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन व विविध संघटनांच्या संयुक्त विद्यमानाने जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य मेळावा पार पडला. यावेळी आमदार रामदासजी मसराम यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार रामदासजी मसराम यांनी सांस्कृतिक वारसा, भाषा, कला व परंपरा जपण्याचे आवाहन केले आणि त्यांच्यासाठी हक्काच्या संरक्षणाकरिता आपण शासन दरबारी नेहमीच कृतीमध्ये प्रयत्नशील राहू असे आश्वासन सुद्धा यावेळी दिले. गडचिरोली येथे सांस्कृतिक सभागृहात ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनच्या व सहयोगी विविध आदिवासी संघटनाद्वारा जागतिक मूलनिवासी आदिवासी दिन कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उद्घाटक म्हणून गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेवराव किरसान, आमदार विजय वडेट्टीवार, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्रजी ब्राह्मणवाडे, गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे आमदार मिलिंद नरोटे, पुष्पलता कुमरे, माजी आमदार डॉक्टर नामदेवराव उसेंडी, सह आयुक्त समाज कल्याण डॉक्टर सचिन मडावी, माधुरी मडावी, माधवराव गावाड, आदिवासी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपाचे कार्य म्हणजे संघटित लोकशाहीचे उत्कृष्ट उदाहरण, डॉक्टर उपेंद्र कोटेकर यांचे गडचिरोली जिल्ह्यातील वडसा येथे प्रतिपादन. भारतीय जनता पक्ष हा देशातील एकमेव पक्ष आहे जो संघटन लोकशाहीला घेऊन धरून चालतो. यावेळी डॉक्टर कोटेकर म्हणाले, पद हे कायमस्वरूपी नसतो, पण त्या पदावर असताना त्याच उपयोगाचे सोने करण्यासारखा ही कोळसा करण्यासारखा हे त्या पदाधिकाऱ्यावर अवलंबून असते. या बैठकीला माजी खासदार अशोकजी नेते, जिल्हाध्यक्ष रमेशजी बारसागडे, आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे, माजी आमदार डॉक्टर देवरावजी होडी, माजी आमदार कृष्णाजी गजबे, प्रशांतजी वागरे आदी मान्यवर उपस्थित होते.